नांदेडमधील या अत्यंत हृदयद्रावक घटनेने केवळ एक कुटुंबच नाही, तर संपूर्ण माणुसकी हादरली आहे, जिथे जातीच्या आणि धर्माच्या खोट्या अभिमानापायी एका निष्पाप सुशिक्षित तरुणाचा अत्यंत निर्घृण बळी घेण्यात आला आहे. ही कहाणी आहे सक्षमची, जो बी एस सीला शिकणारा, अत्यंत हुशार आणि शरीरयष्टीने मजबूत असा एक निर्व्यसनी मुलगा होता, ज्याचा एकमेव गुन्हा म्हणजे त्याने दुसऱ्या जातीतील आचल नावाच्या मुलीवर मनापासून प्रेम केले. सक्षमचा आईचा आक्रोश काळीज पिळवटून टाकणार आहे. त्या वारंवार हंबरडा फोडून सांगतायत की माझ्या लेकराला काहीच व्यसन नव्हतं, तो सुशिक्षित होता, बी एस सीला होता, पण त्याला कट रचून मारलं गेलं. घटनेच्या दिवशी म्हणजेच एक तारखेला सक्षमचा वाढदिवस होता आणि त्याच्या आदल्या दिवशीच हा भयंकर कट रचला गेला. आचलच्या घरच्यांनी, विशेषतः तिच्या वडिलांनी आणि भावांनी या प्रेमाला संमती देण्याचे नाटक केले होते. त्यांनी सक्षमला आणि आचलला खोटे आश्वासन दिले होते की जर तू हिंदू धर्म स्वीकारलास तर आम्ही तुमचे लग्न लावून देऊ. एवढेच नाही तर गेल्या दीड महिन्यापासून ते लग्नाची तयारी करत असल्याचे भासवत होते. सक्षमला घरी बोलावून त्याला मानसन्मान देऊन अगदी भीम जयंतीला सोबत नाचून त्यांनी सक्षम आणि त्याच्या कुटुंबाचा विश्वास संपादन केला होता. पण हे सर्व एक सापळा होता. मनात बदला घेण्याची आग धगधगत असताना त्यांनी फक्त योग्य वेळेची वाट पाहिली. घटनेच्या दिवशी सक्षमला चहा पिण्याच्या बहाण्याने पैलवान हॉटेलपाशी नेण्यात आले. तिथे आचलचा भाऊ आणि वडील आधीच तयारीत होते. वर दोन जण आणि खाली चार जण असा हा पूर्ण कट होता. सक्षमला तिथे नेऊन त्याच्या चहामध्ये किंवा शीतपेयात नशेच्या गोळ्या टाकून त्याला बेशुद्ध करण्याचा प्रयत्न झाला असावा, कारण सक्षमची आई सांगते की तिचे लेकरू इतके धडधाकट होते की दहा माणसांना तो एकटा पुरून उरला असता, पण त्याला धोक्याने अशक्त केले गेले. त्यानंतर अत्यंत क्रूरतेने त्याच्यावर गोळ्या झाडल्या गेल्या आणि जेव्हा गोळ्यांनी त्याचा जीव जात नाही हे दिसले तेव्हा त्याच्या डोक्यात फरशी घालून दगडाने ठेचून त्याची हत्या करण्यात आली. आचलने स्वतः या वेदनादायी सत्याचा उलगडा केला आहे. ती सांगते की तिचे आणि सक्षमचे गेल्या तीन वर्षांपासून प्रेमसंबंध होते, पण सक्षम जय भीमवाला आहे, म्हणजेच मागासवर्गीय आहे. केवळ याच कारणास्तव तिच्या घरच्यांचा याला कडाडून विरोध होता. तिच्या घरच्यांनी तिला धमकी दिली होती की तुझे लग्न दुसऱ्या कोणाशीही लावून देऊ, पण त्याच्याशी नाही. आणि तरीही जेव्हा ती ठाम राहिली तेव्हा त्यांनी गोड बोलून काटा काढण्याचे ठरवले. आचल सांगते की तिला अनेकदा शंका आली होती, कारण तिचे वडील आणि भाऊ सक्षमच्या तोंडावर गोड बोलायचे, पण पाठीमागे म्हणायचे की हा आपल्या मुलीवर प्रेमच कसा करू शकतो, आपण एवढे मोठे गुन्हेगार असून त्याने आपल्या मुलीला हात लावला, आता आम्ही त्याला आणि त्याच्या खानदानाला सोडणार नाही. आज सक्षम आपल्यात नाही, पण त्याची आई न्यायासाठी टाहो फोडत आहे. त्या म्हणतात, माझ्या मुलाने फक्त प्रेम केलं होतं, त्याने कोणताही गुन्हा केला नव्हता. उलट आचलच्या घरच्यांनी तिच्या अल्पवयीन असतानाच्या केसचा वापर करून सक्षमवर खोटे गुन्हे दाखल केले होते. त्याला एमपीडीएला लावून अडकवण्याचा प्रयत्न केला होता, पण कोर्टात सिद्ध झाले की तो निर्दोष आहे आणि तो लवकर सुटला. याचाच राग मनात धरून त्यांनी हा काळा दिवस उगवण्याची वाट पाहिली. स्वतः आचलनेही आपल्या जीवाला धोका असल्याचे सांगितले आहे. पोलीस स्टेशनमध्ये असताना तिचा अल्पवयीन भाऊ तिला मारण्याचे इशारे करत होता. मी पंचवीस दिवसात सुटून येईन आणि तुलाही बघून घेईन अशी धमकी त्याने दिली आहे. त्यामुळे या कुटुंबाला आता प्रचंड भीती वाटत आहे.
सक्षमच्या आईने आणि भावाने प्रशासनाकडे विनंती केली आहे की या नराधमांना अशी शिक्षा झाली पाहिजे की पुन्हा कोणत्याही आईची अशी अवस्था होणार नाही, त्यांची जामिनावर सुटका होऊ नये आणि हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवून फाशीची शिक्षा मिळावी. ही घटना छत्रपती संभाजीनगरमधील अशाच एका घटनेची आठवण करून देते, जिथे जातीभेदाच्या भिंतीमुळे रक्ताचे पाट वाहिले होते. आज सक्षमच्या जाण्याने एक आई पोरकी झाली आहे. एक तरुण जो आयुष्यात काहीतरी करून दाखवणार होता, ज्याला गाडी घ्यायची होती, ज्याची लग्नाची स्वप्न होती, तो राजोरसपणे दिवसा भयळ मारला गेला. सरकारी यंत्रणा, पोलीस आणि समाज म्हणून आपण कुठे कमी पडतोय, हा प्रश्न या निमित्ताने पुन्हा ऐरणीवर आला आहे. सक्षमच्या रक्ताने माखलेला देह, त्याच्या आईचा आक्रोश आणि आचलची हतबलता हेच सांगते की माझ्या लेकराला न्याय द्या, हीच आता एकच मागणी आहे.